नमस्कार, आज पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस, मी दिपक जाधव, नाशिक. बघा, कालपासून म्हणजे जवळपास असं म्हणा की काल रात्रीपासूनच आपल्या महाराष्ट्रावर ढगांचं फॉर्मेशन सुरू झालं, म्हणजे ढग येण्यास सुरुवात झाली. तर आज बऱ्यापैकी ढग महाराष्ट्रावर होते. बघा, अशी जर परिस्थिती जर बघितली तर खाली दक्षिण भारतामध्ये एक कमी दाबाचे क्षेत्र आहे आणि त्याचा असा एक पट्टा मोठ्या स्वरूपामध्ये तो दक्षिण भारतामध्ये या ठिकाणी आपल्याला दिसतोय. तर आजची सॅटेलाइट इमेज बघूया आपण. जवळपास बघा, ह्या वर्षी अशा एक सिस्टीम बनताय की जेव्हा हिमालयाकडचे दाब वाढतात तर त्यावेळेस काय होतं की हा जो इथं स्पेक्ट्रम आहे, तर कारण एकदा पावसाळा संपला आपल्याकडे, अगदी जून ते सप्टेंबर तो पाऊस आपण नैऋत्य मोसमी पाऊस असतो तो संपला की त्याच्यानंतर जो उत्तर भा दक्षिण भारतातला नॉर्थ ईस्ट मान्सून जो north west north east monsoon जो असतो तो संपला की ह्या सिस्टम खालच्या बाजूला असतात. परंतु काय होतं की जेव्हा हिमालयाकडचे दाब वाढतात की याच्याकडचं काही इंडक्शन असे ह्या बाजूला फ्लो करतंय. तुम्ही बघू शकता की असा एक मोठा पट्टा हा दक्षिण महाराष्ट्रातून दक्षिण मराठवाडा, दक्षिण विदर्भातून असा साधारणपणे ह्या भागामध्ये साधारण आसामच्या ओरिसाच्या ह्या भागामध्ये असा गेलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. बघा की वॉटर व्हेपर जर बघितली तर संपूर्ण महाराष्ट्रावर वॉटर व्हेपर आली. वॉटर व्हेपर म्हणजे पाण्याची वाफ, जे ग्रीन हाऊस गॅसेस आपण म्हणते ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट म्हणजे जे ग्रीन हाऊस गॅसेसचं सिक्रेशन होतं त्याच्यामध्ये carbon dioxide, methane, chlorofluorocarbon, nitrous oxide आणि पाण्याची वाफ देखील ही ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टमध्ये ग्रीन हाऊस गॅसेसमध्ये मोडली जाते. परंतु तिचं आयुष्य कमी असतं, त्याच्यामुळं तरी ती इम्पॅक्ट करते. ढगाळ वातावरण, क्लाउड फॉर्मेशन होण्याकरता ती कारणीभूत ठरते. हे बघा, पाण्याची वाफ ही संपूर्णपणे ह्या भागावर दिसते आणि ह्या भागात इथे पाण्याची वाफ नसल्यामुळे इथे हा भाग ब्लॅक दिसतोय, मात्र पाण्याची वाफ संपूर्ण महाराष्ट्रावर वॉटर वेपर ही दिसते. INSAT three D R rapid scan जर बघितला तर बघा खालच्या बाजूला बघा या ठिकाणी हे जे पावसाचे या बाजूला बघा इथे या ठिकाणी पावसाचे हे स्पेक्ट्रम दिसत आहे सर्व. तर पावसाचे हे जे रॅपिड स्कॅन जर बघितला तर हा इथपर्यंत त्याचा इंडक्शन दिसतंय. तर हे स्पॉट स्पॉट दिसत आहे ते पावसाचे चान्सेस आहे, परंतु तरी महाराष्ट्रामध्ये याचा इम्पॅक्ट कुठेच दिसत नाही. संपूर्ण महाराष्ट्रावरती सध्या अशी परिस्थिती बनलेली आहे. साधारणपणे आज पंधरा जानेवारी पाच वाजेची इमेज आहे. तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये असा एक मोठा पट्टा जो मी तुम्हाला भारताच्या इमेजमध्ये पूर्ण दाखवला, पण ह्या ठिकाणी एक नाशिक, जळगाव ते मुंबईपासून हा मोठा असा हा पट्टा या ठिकाणी ढगांचा दायरा या ठिकाणी दिसतो. पण हे ढग पाऊस देणारे नसून कुठंतरी ते टिपटिप पाऊस होऊ शकतो अशा स्वरूपात आहे. बघा, जो भारताच्या आसपासची जे काही वेदर पॅटर्न बनलेले तर त्याचा त्याचा या ठिकाणी मी एक डिझाईन बनवतो. तर हिमालयावर पश्चिमी विक्षोभ तो साधारणपणे सतरा तारखेला हिमालयावर येईल आणि इथे ह्या ठिकाणी एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, जे ही जी मान ही ट्रप बनलेली आहे इंड्यूस सायक्लोनिक सर्क्युलेशन, हे सर्क्युलेशन आठ दिवसापासून ह्याच ठिकाणी ही ट्रप आहे, म्हणजे म्हणजे सहा दिवसापासून. तर वाऱ्याचा फ्लो त्या ठिकाणी असा आहे. इथे अँटी सायक्लोन हे कमीत कमी आठ दिवसापासून घड्याळाच्या विपरीत वारे या ठिकाणी फिरत आहे, त्यामुळं या ह्या बाजूने वाऱ्याच्या आहे जो फ्लो महाराष्ट्रावर होतोय आणि ह्या ही जी दिशा आहे या बाजूने एक ढगांचा दायरा जी आपल्या इमेज बघितल्या त्या ठिकाणी दिसतोय. इकडं सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे आणि खालच्या बाजूला बघा या ठिकाणी एक सायक्लोनिक सर्क्युलेशन, एक लो प्रेशरचं फॉर्मेशन इथं सतत चालूच आहे, एका back to back back to back ते या ठिकाणी चालू आहे. आणि हिमालयावरती देखील वेस्टर्न डिस्टर्बन्स येत असतात. बघा, हिमालयावरती एक हजार बारा हेक्टापास्कल हवेचा इतका दाब आहे आणि महाराष्ट्रावर देखील एक हजार बारा इतका हवेचा दाब त्या ठिकाणी आहे. तर होतं काय, कदाचित ही कालची इमेज आहे, पण आज जर सर्चिंग केलं तर इथं हवेचा दाब हिमालयाजवळ वाढलेला आहे. कमीत कमी एक हजार तीसच्या आसपास हिमालयावरचा दाब असल्यामुळे आज ढगांचा फ्लो थोडासा ह्या बाजूला सरकलेला आपल्याला दिसतो. एक हे जे ढगाळ वातावरण झालंय सध्या, धुळे नंदुरबारच्या साईडनं त्याचा फ्लो जास्त होता आणि दक्षिण महाराष्ट्राच्या बाजूने देखील जास्त होता, परंतु नंदुरबार ही जी बॉर्डर आहे ही गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राची बॉर्डर आहे ही नंदुरबार. नंदुरबारच्या आसपास महाराष्ट्राच्या बॉर्डरला एक हजार बारा हेक्टापास्कल हवेचा दाब आणि एक लो प्रेशर त्या ठिकाणी ऍक्टिव्ह आहे. त्याच्यामुळे होतं काय की जिथं लो प्रेशर असलं की हाय प्रेशरकडून, त्यामुळे अरबी समुद्रावरून वारा हा आणि ढगाचं फॉर्मेशन हे एम पी कडे आपल्याला दिसतंय. याचं कारण की ते एक हजार बारा हेक्टापास्कल हवेचा दाब त्या ठिकाणी आहे. हे बघा, ई सी एम डब्ल्यू एफचं मॉडेल जे आहे, E C M W F देखील तेच दाखवतंय की ह्या साधारणपणे ह्या बाजूला पावसाचे चान्सेस आणि कुठेतरी हिमालयावर दक्षिण वेस्टर्न डिस्टर्बन्स येत असतात आणि त्याचे स्पेक्ट्रम हे खालच्या दिशेने येतात किंवा खालच्या बाजूचे हे वरच्या बाजूला जातात किंवा वरच्या बाजूचे खालच्या बाजूला येतात.
आज जर ॲनिमेशन जर बघितलं की पंधरा जानेवारीला कशी परिस्थिती आहे, आज जे ढगाळ वातावरण झालं ते बघा, साधारण ते मी जी सायक्लोनिक सर्क्युलेशनची ट्रप दाखवली तर कुठलंही असू द्या सिस्टम, कुठलंही मॉडेल असू द्या, ते आम्ही जेव्हा रेखाटतो बनवतो तर ते साधारणपणे जे इथे इंड्यूस सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे त्याच्यामुळे राजस्थानच्या त्या भागात पाऊस तर आहेच, तर त्याचे काही स्पेक्ट्रम बघा ह्या ठिकाणी आता हा जो भाग दिसतो ह्या ठिकाणीच आज ढगाळ परिस्थिती जास्त होती आणि याचे पण काही रेमिनंट हे पंधरा तारखेला अशी परिस्थिती आहे. सोळाला कशी असेल बघूया. सोळा तारखेला देखील अशा स्वरूपात सगळं दिसतंय. तर ह्या बाजूला इथे महाराष्ट्राच्या ह्या भागामध्ये पावसाचे चान्सेस थोडेफार तुटक थेंब वाटत आहे, मात्र खूप मोठा पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात देखील दिसत नाही. सतरा जानेवारीला अंशतः ढगाळ, मात्र खूप महाराष्ट्रात कुठल्याही भागात पावसाची शक्यता नाही. एकवीस जानेवारीला वातावरण पूर्ण साफ होत आहे आपल्याकडे, त्यामुळे कुठल्याही पावसाची शक्यता एकवीसला. I am डीच्या जी एफ एस मॉडेल नुसार देखील फक्त पावसाचा जो दायरा आहे तो मध्य प्रदेशपासून आपल्याकडे गुजरात आणि त्या पसरलेला दिसतो, मात्र महाराष्ट्रावर पावसाची शक्यता ही नसल्यास त्या ठिकाणी जमा आहे. बघा की आज पंधरा तारीख होती, आज नाशिक जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण होतं. उद्या सोळा तारीख, उद्या देखील पंधरा तारखेपेक्षा सोळा तारखेला वातावरण अधिकच खराब असेल जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये, बऱ्याच जिल्ह्यांमध्ये वातावरण खराब असेल. मात्र पावसाचे चान्सेस हे मॉडेल आधारित एक एम एम देखील दाखवत नाही, कुठल्याच स्वरूपात दाखवत नाही. बघा वातावरण हे पंधरा, सोळा आणि सतरा तारखेपर्यंत अंशतः ढगाळ राहील. अठरा तारखेपासून वातावरण स्वच्छ होईल. अठरा तारखेला जरी अंशतः ढगाळ असलं पण पावसाचे चान्सेस नाही. मात्र वीस तारखेपासून ते तीस जानेवारीपर्यंत कुठल्याही पावसाची शक्यता नाही नाशिक जिल्ह्यामध्ये, लक्षात घ्या. बऱ्याच सोशल मीडियावर अफवा आहे की इथे पाऊस येणार ते, मात्र अठरा तारखेपासून ते तीस जानेवारीपर्यंत कुठल्याही पावसाची शक्यता नाही, वातावरण स्वच्छ असेल. मात्र अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस या एकवीस आणि बावीस तारखेपर्यंत वातावरण थोडंसं फॉग टाईप, म्हणजे त्याला आपण सकाळी धुकं म्हणतो त्या टाईप थोडंसं राहील. बावीस जानेवारी ते तीस जानेवारी स्वच्छ सूर्यप्रकाश, पाऊस नसेल आणि ढगाळ वातावरण देखील नसेल. मात्र उद्याचा अंदाज लक्षात घ्या, उद्या अधिक ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि वातावरण काय होतं की ढग वाहणारे जरी असले तरी पण एखाद्या ठिकाणी कदाचित तुटक थेंब म्हणजे टिपटिप थेंब पडू शकतात. आज देखील काही भागामध्ये साधारणपणे निफाडच्या पूर्व बाजूला तुटक थेंब पडले संध्याकाळी, पण तिथे काही मी मागच्या मेसेजमध्ये देखील बोललो होतो की तेवढं होऊ शकतं. कसं असतं, पावसाची सिस्टम जरी आम्ही मॉडेल आधारित सांगत असलो तरी पण देखील एक आमच्या अभ्यासानुसार सांगतो की जर उद्या मॉडेल जर पाऊस दाखवत जरी नसलं तरी पण ढगांचा दायरा उद्या हा सोळा तारखेला थोडा जास्त दिसतो, तरी पण त्याच्यात मोठ्या पावसाची शक्यता ही नाही आहे आणि पाऊसच म्हणजे शक्यतो नाहीच आहे उद्या, तरी पण कुठंतरी तुटक थेंब त्या ठिकाणी थोडेफार होऊ शकतात. म्हणजे मॉडेल आधारित, मात्र त्याच्यात झिरो पॉईंट एक एम एम देखील पाऊस दाखवत नाही, त्याच्यामुळे चिंता करण्याची त्या ठिकाणी गरज नाहीये. बघा, हा झाला हवामानाचा अंदाज. ज्यांना हवामानाचा अंदाज पाहिजे होता त्यांना हा व्हिडिओ पर्यंतच होता. मात्र बऱ्याच लोकांचे कॉल आले मला की भाऊ, अमेरिकेमध्ये जे काही ज्या गोष्टी घडताय सध्या, जंगलाला आग लागलेली आहे, तर त्याचं सोशल मीडियावर त्याच्या खूप बातम्या येत आहे, पण त्याचं स्पष्ट असं कारण त्या ठिकाणी कोणी काही सांगितलं त्या ठिकाणी नाहीये. तर ज्यांना हवामानाचा अंदाज बघायचा होता तर ते बघू शकतात, परंतु साधारणपणे अमेरिकेमध्ये जी आग लागली त्याचं कारण काय असावं? बघा मित्रांनो, ह्या पृथ्वीवरती साधारणपणे पॅसिफिक ओशन जो आहे त्याच्या पूर्व बाजूला उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका हे दोन देश आहे. इकडं आर्क्टिक ध्रुव आणि खाली अंटार्क्टिका ध्रुव, तर या ठिकाणी दक्षिण अमेरिका आणि या ठिकाणी उत्तर अमेरिका. तर उत्तर अमेरिकेच्या ह्या बाजूला साधारणपणे ह्या ठिकाणी लॉस एंजल्स आणि ह्या ठिकाणी कॅलिफोर्निया हे देश अमेरि उत्तर अमेरिकेच्या पश्चिम बाजूला हे देश येतात, पश्चिमेला येतात आणि पॅसिफिक ओशनच्या पूर्व बाजूला साधारण त्याचं लोकेशन या ठिकाणी असं आहे. ज्या ठिकाणी वनवा पेटला, ज्या ठिकाणी आग लागली तर त्या ठिकाणी साधारण उत्तर अमेरिका आणि हे दक्षिण अमेरिका इकडे. तर उत्तर अमेरिकेच्या कॅलिफोर्नियाचं लोकेशन इथे मॅपवरती लोकेशन जर दिसलं साधारण हा समुद्री तटवरती तो एरिया त्या ठिकाणी तो एरिया त्या ठिकाणी आहे. बघा, आपण बघू शकतो की साधारणपणे उत्तर अमेरिकेच्या ह्या बाजूला एक ग्रेट बेसिन वाळवंट नावाचं एक वाळवंट आहे. तर ह्या ठिकाणी ग्रेट बेसिन वाळवंट आहे आणि ह्या ठिकाणी कॅलिफोर्निया. ज्या दिवशी आग लागली सात सहा तारखेच्या रात्री, साधारणपणे सहा जानेवारीच्या रात्री, तर ह्या ठिकाणी एक हजार सदोतीस हेक्टापास्कल इतका हवेचा दाब होता. बघा या ठिकाणी एक हजार एकतीस आणि या ठिकाणी एक हजार सदोतीस हा ग्रेट बेसिन वाळवंट आहे. आणि त्याच्यानंतर काय होतं की आणि कॅलिफोर्नियाजवळ एक हजार एकोणावीस हेक्टापास्कल इतका हवेचा दाब होता त्या ठिकाणी. होतं काय की अधिक दाबाकडून कमी दाबाकडे हवा कधीही वाहते, थर्मोडायनामिक इफेक्ट देखील तेच सांगतो. तर आता या वाळवंटातून काय होतं की दरवर्षी साधारणपणे तुम्ही स्क्रीनवर इमेज बघा की कशा प्रकारे ते नुकसान त्या ठिकाणी झालंय. तर ह्या साधारणपणे दरवर्षी ह्या ठिकाणी त्या जंगलाला आग लागते. तर आग लाग लागण्याच्या ज्या घटना आहे तर तुम्ही ते स्क्रीनवर बघू शकता की साधारणपणे आग कशा प्रकारे ती लागलेली होती. साधारणपणे एकोणीसशे एकसष्ट मध्ये आग लागलेली होती त्या जंगलाला. त्याच्यानंतर दोन हजार अठरा मध्ये आणि दोन हजार आठ मध्ये देखील त्या ठिकाणी आग ह्या लागलेल्या होत्या. तर आता बघा, अमेरिकेच्या पश्चिम बाजूला ही जी मी इमेज दाखवली त्या ठिकाणी ग्रेट बेसिन यांनी ते वाळवंट आहे. त्याच्यामध्ये काय होतं की ह्या ठिकाणी बघा हाय प्रेशर एरिया तयार होतो आणि या ठिकाणी लो प्रेशर एरिया. त्या लो प्रेशर एरियामुळे काय होतं, जे वारं आहे ते वारं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाहतं आणि ते याच्या बाजूला इथे पर्वतरांगा आहे. ह्या पर्वत शृंखला असल्यामुळे अमेरिकेमध्ये साधारणपणे चार महिन्यापासून, मागच्या चार ते पाच महिन्यापासून बऱ्याच कालावधीपासून त्या ठिकाणी पाऊस झालेला नाही आणि ड्राय विंड त्या ठिकाणी वाहते. तर दरवर्षी अमेरिकेत हा जो वारा दरवर्षीच येतो, परंतु त्या वाऱ्याची गती असते ऐंशी ते एकशे वीस किलोमीटर प्रति तास. आणि जो हा जो वारा आहे हा वारा गरम वारा त्या पर्वता पहाडावरून तो कॅलिफोर्निया देशाकडे येतो. लॉस एंजल्स आणि कॅलिफोर्निया हे शहर साधारणपणे हे संपूर्ण शहर हे समुद्राच्या कडाला असले तरी ते हॉलिवूडची नगरी आपण त्याला म्हणतो. आणि ह्या शहराच्या आसपास मोठी मोठी जंगल आहे. आता त्याच्यामधून इलेक्ट्रिसिटीचे वायर्स बऱ्याच गेलेले असतात आणि जेव्हा ऐंशी ते एकशे वीस किलोमीटर म्हणजे सायक्लोनच्या श्रेणीमधले तो वारा असतो, एवढा प्रचंड प्रमाणात जो वारा जेव्हा स्पार्किंग होते त्या वनांना आग लागली जाते आणि ती आग एवढी भयानक होती, स्क्रीनवर बघू शकता की कशा प्रकारे साधारणपणे जंगलाची जंगल आणि गावाची गावं त्या ठिकाणी ती अं, संपूर्णपणे नष्ट झाली. त्याच्यामध्ये लाखो लोक बेघर झाले बघा त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हॉलिवूडचे जे काही सुपरस्टार होते यांचे बंगले देखील त्याच्यामध्ये जळून नष्ट झाले. सतरा हजार दोनशे एकर क्षेत्र त्या ठिकाणी जळून नष्ट झालंय, सतरा हजार दोनशे एकर. आणि पन्नास हजार लोकांनी त्या कॅलिफोर्निया आणि लॉस एंजल्स मधून पलायन केलंय. एवढ्या भयानक प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ती आग लागली, म्हणजे जवळजवळ एक हजार चौरस किलोमीटर जळून खाक झालेले त्या ठिकाणी. आणि परवाच्या रिपोर्टनुसार पंधरा लोकांनी त्या ठिकाणी जीव देखील गमावलाय, कित्येक लोक त्या ठिकाणी बेघर झाले. एवढी भीषण आग. आणि यानं काय होतं की वातावरणामध्ये कार्बनचं प्रमाण त्या ठिकाणी वाढतं आणि कुठेतरी ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट वाढण्यास त्या ठिकाणी मदत होते. तर हा हे एक कारण होतं की ग्रेट बेसिन वाळवंट आणि तिकडून येणारा अधिक दाबाकडून येणारा जो वारा आहे तो वारा प्रचंड प्रमाणात दरवर्षी येतो. अमेरिकेत त्या वाऱ्याला सैतानी वारा म्हणतात, म्हणजे सांता एना विंड या नावाने तो मेट्रोलॉजीच्या भाषेमध्ये सांता एना विंड त्याला म्हणतात. सांता एना विंड म्हणजे काय, तर ती त्याला सैतानी वारा त्या देशामध्ये म्हणतात. आणि सांता वेना सांता एना विंड या देशाकडे येऊन त्या ठिकाणी ती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करत असते मात्र ते. आणि अमेरिकेमध्ये आपण कल्पना करू शकत नाही किती मोठं क्षेत्र त्या ठिकाणी जळून प्रभावित झालंय. सोशल मीडियावरती ते चित्र तुम्ही बघू शकतात. मात्र सायंटिफिकरित्या का झालं तर ह्याचं कारण कोणी सांगितलं नव्हतं. त्याचं कारण हेच की ग्रेट बेसिन वाळवंट आणि हे बघा एक हजार सदोतीस, एक हजार एकतीस आणि एक हजार एकोणावीस हा मॅप हे दर्शवते की आधी दर्शवतं की अधिक दाबाकडून कमी दाबाकडे जोरदार वारे आले. ते ऐंशी ते एकशे वीस किलोमीटरच्या होते. स्पार्किंगमुळे जंगल पेटला आणि त्या जंगलांमुळे संपूर्ण शहराला आग लागली आणि हजारो एकर क्षेत्र त्या ठिकाणी नष्ट झालं. हा एक अंदाज त्या ठिकाणी होता. बऱ्याच लोकांनी सांगितलं की भाऊ का आग लागली असावी, तर आगीचं हे कारण होतं की सांतायना विंड म्हणते त्याला. आपल्याकडे जसं ट्रेड विंड म्हणजे व्यापारी वारे किंवा मतलई वारे आपण जे म्हणतो तसं ते सांतायना विंड त्या ठिकाणी ते अमेरिकेमध्ये दरवर्षीच नुकसान करत असते, परंतु काही शतकानंतर एवढी मोठी नुकसान त्या ठिकाणी अमेरिकेची त्या ठिकाणी झालेली आहे. साधारण हा अंदाज लक्षात घ्या. आधी हवामानाचा अंदाज दिला, त्याच्यानंतर स्वतंत्र व्हिडिओ बनवण्यापेक्षा ह्याच व्हिडिओला अटॅच हा अमेरिकेचा देखील ज जंगलाला जी आग लागली तो व्हिडिओ याच्यात अटॅच करून दिला. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. उद्या सोळा तारीख, उद्या अधिक ढगाळ वातावरण असेल. पावसाची शक्यता जरी नसली तर तरी कुठेतरी टुपटुप किंवा टिपटिप पाऊस कुठेतरी हलका होऊ शकतो, मात्र मोठ्या पावसाची शक्यता नाही. द्राक्ष बागायतदारांनी किंवा कांद्या उत्पादकांनी घाबरून जाण्याची त्या ठिकाणी गरज नाही. धन्यवाद.